सकाळचा ठेका आहे. हे सकाळी रिमिक्स काय वाजवत नाही हा, उतारलेलं ढोलग एकच ठेका. ती जाती तशी वाजवते. दुपारी ती दोघ जण येतात, आप्पा आणि बाई. बिन भांडवल धंदा तेजीत आहे. त्यावेळी पण पुरुषांनी काय केलंय, जड काम तेवढं बाईकडे दिले, तिच्या डोक्यावर देऊळ, तिच्या डोक्यावर, आणि ह्यो असाच वाजव. पुरुषांना सवयच आहे. गल्लीत येण्या अगोदर कसं वाजवते बघा. आणि दुपारचं म्हणलं ढोलगं चढतंय जरा ते उन्हाचं. गल्लीत यायचं आहे, आत्ता गल्लीत पाय टाकला बघा त्याने. अजून सुरुवातीला आहे पाटील सर, ते अजून मध्ये याय नाही, अजून सुरुवातीला आहे, आता मध्ये आलाय बघा. असं करत मध्य सेंटरला येते आणि ती देऊळ खाली उतरते, मग ढोलग त्या बाईकडे जाते. आता मात्र ती रिमिक्सच वाजवते. ती आता कशी वाजवते बघा. असं वाजवायला आप्पा चाबूक हातात घेतोय, बाई लगेच ठेका बदलती. आता चाबूक ठेवला की लगेच मुखवटा घालते बाई, पुन्हा लगेच ठेका बदलते. तर जाताना कसं वाजवते बघा. जाऊ दे बिचार दमलंय.